नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच सर्व लाडक्या बहिणींना माझा नमस्कार. दोन तास काम वाढ सरकारने आता नुकतीच मागच्या महिन्यामध्येच तुमच्या जे नवीन मानधन जे वाढ केली होती आणि प्रोत्साहन भत्तासुद्धा दिला होता, त्यामध्येच त्यांनी सांगितलं होतं की तुमचे जे दोन तास आहेत ते कामाचे वाढलेले आहेत, आता तुम्हाला दोन तास एक्स्ट्रा काम करावे लागणार आहे अंगणवाडीमध्ये. तर ही जी काम वाढ झालेली दोन तास आहेत याबद्दल दीर्घकालीन जो फायदा तुम्हाला होणार आहे याबद्दलचंच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की तो तुम्हाला फायदा कसा होणार आहे आणि कशाबद्दल होणार आहे, सर्व माहिती तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. कारण की तुम्हाला आता माहितीच आहे की दोन तास वाढी वाढ केल्याने सरकारने कामामध्ये तुमच्या, तर तुम्हाला सर्वात आधी टेन्शन आलेलं आहे. सर्व लाडक्या जे अंगणवाडी सेविकाताई, मदतनीस ताई आहेत यांना थोडं टेन्शन आलेलं आहे की दोन तास वाढलेले आहे कामाचे तास, तर आता एक्स्ट्रा काम करावे लागणार आहे. पण मग आता घर घरकाम राहणार आहे त्यांचं, आणखीन घरही जो त्यांना वेळ देता येत असतो तो देता येणार नाही आहे, कारण की आता बाकीचे जे कामं आहेत त्यांचे घरगुती किंवा आणखीन काही ते त्यांना आता करता येत नाही. म्हणजे आता काय आहे की त्यांना सकाळी नऊ ते चार वाजेपर्यंत म्हणजे दिवसभरच असं समजा की अंगणवाडीमध्येच राहावं लागणार आहे. त्यामुळे त्यांचं काय आहे की बाकीचे इतर कामं त्यांचे ते होणार नाही आहेत. परंतु याचा फायदा असा आहे तो की जसं की दोन तास तर वाढले, आता नऊ ते चार वाजेपर्यंत तुम्हाला अंगणवाडीमध्ये राहावं लागणार आहे, तर याचा फायदा तुम्हालाच होणार आहे. आणि तो कसा होणार आहे, काय आहे तो फायदा, खूप मोठा फायदा आहे, दीर्घकालीन फायदा आहे तुम्हाला, आणि याबद्दलची सर्व माहिती तुम्हाला यामध्ये सांगणार आहे मी. तर मी देवानंद गावंडे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर लाडक्या बहीण संबंधीचे तसेच अंगणवाडी सेविकाताई, मदतनीस ताई आणि पर्यवेक्षिका मॅडम यांच्यासाठीचे सर्वात महत्त्वाचे व्हिडिओ आणत असतो. तसेच सर्व सरकारी योजनेबद्दलचे व्हिडिओसुद्धा या चॅनलवर आपण आणत असतो. तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण की सर्वात आधी आपल्या चॅनलवर तुमच्या जे शासन जी आर आहेत, तुमचे जी योजना आहेत नवनवीन, त्याबद्दलचे व्हिडिओ आपण आणत असतो. चला तर व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. तर आणि दोन तास कामवाढ तर झाली आहे, पण दीर्घकालीन तुमचा फायदा कसा होणार हे मी तुम्हाला सांगतो, आणि फायदा नक्कीच होणार याबद्दल मी हंड्रेड पर्सेंट शुअर आहे आणि तुम्हाला सांगतो सुद्धा आहे. त्याआधी मी तुम्हाला एक आनंदाची गोष्ट सांगतो. मा कालच मी एक व्हिडिओ टाकलेला आहे की तुमचं जे मानधन आहे डिसेंबर महिन्याचं आणि जे प्रोत्साहन भत्ता आहे तो आलेला आहे आणि लवकरच तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे, कारण की निधी मंजूर झालेला आहे, शासन जी आर आलेला आहे. डिसेंबर महिन्याचे जे मानधन आहे अंगणवाडी सेविका ताई, मदतनीस ताई यांचं डिसेंबर महिन्याचं जे मानधन आहे आणि प्रोत्साहन भत्ता तो आलेला आहे, निधी मंजूर झालेला आहे, लवकरच तुमच्या खात्यामध्ये आता दोन चार दिवसात येणार आहे. चला तर आता तुम्हाला मी सांगून देतो की दोन तास वाढ झाल्यावरही तुमचा दीर्घ दीर्घकालीन फायदा कसा आहे हे मी तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करतो. त्यासाठी तुम्हाला जे सुप्रीम कोर्टाचा एक निकाल आहे त्यावर लक्ष द्यावं लागेल आणि तो निकाल आपण वाचून घेऊया. शॉर्टकटमध्येच तुम्हाला सांगतो आणि त्यानंतर तुम्हाला सांगतो की दीर्घकालीन फायदा कसा होणार आहे. तर बघा, नवी दिल्ली, देशभरात तळागाळात काम करणाऱ्या पंचवीस लाखाहून अधिक अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीसांना सर्वोच्च न्यायालयाने मोठा दिलासा दिला आहे. विविध कल्याणकारी योजनांचा कणा आणि समाजासाठी महत्त्वपूर्ण सेवा देत असतानाही त्यांना तुटपुंजे मानधन दिले जात असल्याने त्यांची समस्या गंभीर आहे असे म्हणत त्या ग्रॅज्युएटी देण्यास पात्र आहेत अशा सूचना केंद्र आणि राज्य सरकारला सर्वोच्च न्यायालयाने दिल्या आहेत. त्यामुळे देशभरातील अंगणवाडी सेविकांना याचा फायदा होणार आहे. तर पहा, सुप्रीम कोर्टाने सुद्धा मानलेलं आहे की समाजासाठी विविध सेवा देणाऱ्या अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांना तुटपुंज्या पगारावर ठेवण्यात येत असते, परंतु आता ते देशाचा एक कणा झालेले आहेत, म्हणून आता त्यांना ते ग्रॅज्युएटच्या हकदार आहेत हे ते सांगत आहेत. पण ते कशा होणार याबद्दल सुद्धा त्यांनी पुढे सांगितलेलं आहे. तर पहा, दोन हजार सतरामध्ये या मागणीची याचिका गुजरात हायकोर्टाने फेटाळून लावली होती. म्हणजे गुजरात हायकोर्टमध्ये दोन हजार सतरामध्ये सुद्धा अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांनी याचिका लावली होती की आम्हाला ग्रॅज्युएटी देण्यात यावी, परंतु ती फेटाळून लावण्यात आली. त्यानंतर त्यांनी वकील प्योली यांच्यामार्फत सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने पेमेंट ऑफ ग्रॅज्युएटी कायदा एकोणीसशे बहात्तर अंगणवाडी सेविकांना लागू होईल असे सांगत त्यांच्या, हे बघा इथं त्यांनी सांगितलं आहे की पेमेंट ऑफ ग्रॅज्युएटी कायदा एकोणीसशे बहात्तर अंगणवाडी सेविकांना लागू होईल असं सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं आहे. त्यांच्या बदल्यात पूर्णवेळ काम न करणाऱ्या मदतनीसांना हा कायदा लागू होणार नसल्याचे सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले आहे. तर तुम्ही बघू शकता, हे अतिमहत्त्वाचं आहे की एकोणीसशे बहात्तरचा जो पेमेंट ऑफ ग्रॅज्युएटी हा कायदा आहे हा अंगणवाडी सेविकांना लागू होईल, परंतु पूर्ण वेळ काम न करणाऱ्या मदतनीसांना या कायद्याचा फायदा होणार नाही, म्हणजे हा कायदा जो त्यांना लागू होणार नाही असं सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं आहे. तर तुम्ही इथं बघू शकता आणि शांतपणे विचार करू शकता. तर पुढे पहा, या मुद्द्यावर दोन्ही न्यायमूर्तींचे एकमत होते, पण त्यांनी स्वतंत्र निकाल दिला असून सामाजिक सुरक्षा कायद्यांचा नेहमी उदारमताने अर्थ लावला जावा असे न्यायमूर्ती रस्तोगी म्हणाले. अंगणवाडी सेविका ए डब्ल्यू डब्ल्यू आणि मदतनीस ए डब्ल्यू एच यांना सर्व व्यापक कर्तव्ये सोपवण्यात आली आहेत, ज्यात लाभार्थ्यांची ओळख, पौष्टिक अन्न शिजवणे, मुले, गरोदर महिला तसेच स्तनदा माता यांच्याशी संबंधित महत्त्वाच्या तरतुदींची अंमलबजावणी त्यांना सोपवण्यात आलेली आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीसांना दिलेली नोकरी ही अर्धवेळ नोकरी आहे, त्यामुळे त्यांना ग्रॅज्युएटी देना देता येणार नाही असे न्यायमूर्ती ओका म्हणाले. अंगणवाडी सेविका व मदतनीस या पगारापासून वंचित आहे, पण राज्यातील कर्मचाऱ्यांना इतर फायदे उपलब्ध आहेत असे सर्वोच्च न्यायालयाने सांगितले आहे. दरम्यान अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या रोजगारांच्या मुद्द्यावरून मतभिन्नता निर्माण झाली असून गुजरात, दिल्ली आणि मुंबईच्या उच्च न्यायालयांनी परस्पर विरोधी निवाडे दिले आहेत, पण त्यानंतर आता सुप्रीम कोर्टाने निकाल दिला आहे. तर तुम्ही बघू शकता की हे दोन हजार सतराचं जे आदेश आहेत ते आहेत आणि दोन हजार सतरापर्यंत जे गुजरात हायकोर्ट, दिल मुंबई हायकोर्ट यांनी अलग अलग निवाडे दिले होते, परंतु आता उच्च न्यायालयाने हा स्पष्टीकरण निवाडा दिलेला आहे. त्यामध्ये काय लिहिलं आहे तुम्ही बघू शकता. एक वेळ परत तुम्हाला दाखवून देतो. तर बघा, पूर्ण वेळ काम न करणाऱ्या मदतनीसांना हा कायदा लागू होणार नसल्याचे सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले आहे. तुम्ही एक वेळ आणखीन बघा, पूर्ण वेळ काम न करणाऱ्यासाठी. पण आता तुमचे दोन तास वाढलेले आहेत, तुम्ही समजू शकता. पहिले तुम्हाला चार ते पाच तास काम करावे लागेल, म्हणजे ते अपूर्ण वेळ कोर्ट समजत होतं की ते अर्धे दिवसच काम करत आहेत, अर्धा वेळ काम करत आहेत, म्हणून त्यांना ग्रॅज्युएटी लागू होणार नाही. परंतु आता तुमचे दोन तास वाढीव झाल्याने तुमचं पूर्ण वेळ काम होणार आहे, म्हणून तुम्हाला आता ग्रॅज्युटीसुद्धा मिळणार आहे आणि याचाच फायदा तुम्हाला होणार आहे. दोन तास वाढलेले आहेत सरकारने तुमच्या कामाचे, परंतु हा तुम्हाला दीर्घकालीन फायदाच होणार आहे. तर पुढे बघा अजून, त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीसांना दिलेली नोकरी ही अर्धवेळ नोकरी आहे, त्यामुळे त्यांना ग्रॅज्युएटी देता येणार नाही असे न्यायमूर्ती ओका म्हणाले. तर बघा, हे यांनी निर्णय दिलेला होता की अर्धवेळ नोकरी असल्यामुळे यांना ग्रॅज्युएटी देता येणार नाही, परंतु सर्वोच्च न्यायालयाने ते अमान्य केले आणि ते त्यांना स्पष्ट केले की यांनासुद्धा ग्रॅज्युएटी देण्यात यावी. आणि आता गुजरात जे राज्य आहे त्यामध्ये ग्रॅज्युएटीसुद्धा अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना मिळत आहे. तसेच कर्नाटकमध्ये सुद्धा ग्रॅज्युएटी मिळत आहे, फक्त महाराष्ट्रामध्ये लागू झालेली नाही आहे. त्यासाठी तुम्हाला लागू करण्यासाठी आणखीन थोडं वाट पाहावी लागेल, लवकरच ते लागू होण्याची शक्यता आहे. आणि दोन तास काम जी वाढ झालेलं आहे यात यामध्ये तुमचाच फायदा आहे. आता त्यांना ग्रॅज्युएटी ही लागू करावीच लागणार आहे, कारण की आता पूर्ण तास वेळ काम झालेला आहे, अर्धा तास वेळ काम नाही आहे, आता तुमचं पूर्ण वेळ काम झालेलं आहे. आता म्हणून त्यांना ग्रॅज्युएटी देणं भागच पडणार आहे. म्हणजे आता घाबरायचं कारण नाही, ग्रॅज्युएटी मिळणार, पेंशन वगैरे सर्व सुविधा तुम्हाला देण्यात येतील. कारण की आता म्हणजे गुजरात हायकोर्ट आहे आणि केंद्राला सूचित केलेलं आहे की तुम्ही आता अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणेच पदं द्या. म्हणजे आता तुम्ही लवकरच सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणेच पदं तुम्हाला मिळणार आहेत, तुमचा पगार, पेंशन, ग्रॅज्युएटी सर्व काही तुम्हाला लागू होणार आहे. तर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.